चिरे बांधकामाला पॉलिश कसे करावे आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, चिरे बांधकामाला पॉलिश करण्यासाठी कोणते पॉलिश वापरावे याबद्दलची डिटेल माहिती आणि लाईव्ह डेमो आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चिरे पॉलिश करण्यासाठी एशियन पेंटनं P U luxury wood polish हे एक प्रकारचं पॉलिश आपण latrite stone masonryला वापरू शकतो आणि त्याचबरोबर पी यू हार्डनर हे दोन घटक एकत्रित करून, एकत्रित मिश्रण करून स्प्रेच्या सहाय्यानं आपण latrite stone masonryला कशा प्रकारे मारायचा याचा लाईव्ह डेमो आता पाहणार आहोत. पण आपण प्रथम काय करायचं आहे, वायर ब्रशच्या मदतीनं बांधकाम क्लीन करून घ्यायचं आहे. ज्या बांधकामाला आपण पॉलिश करणार आहोत ते बांधकाम आपल्याला पहिल्यांदा क्लीन करून घ्यायचं आहे. ते क्लीन कशा प्रकारचे करून घ्यायचं आहे ते आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी अशा प्रकारचं वायरच्या मदतीनं या ठिकाणी मिस्त्री जे पॉलिश करणारे मिस्त्री आहेत ते करतायत. तुम्हाला आता दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे व्यवस्थितपणे जर क्लीन करून घेतला भाग तर त्याच्यावरती जास्त काळ टिकतं पॉलिश. तर या ठिकाणी वायर ब्रशच्या सहाय्यानं अशा पद्धतीनं करून घ्यायचं आहे पॉलिश. पॉलिशच्या अगोदर ह्या क्रिया ज्या आहेत क्लिनिंगच्या, त्या दोन प्रकारे क्लिनिंग करायचं आहे. प्रथम वायर ब्रशच्या मदतीनं आणि नंतर स्प्रेच्या मदतीनं हवेच्या प्रेशरनं आपण जी धूळ साठलेली असते ती सुद्धा आपण या ठिकाणी क्लीन करू शकतो. आता जे तुम्ही बघताय ते स्प्रेच्या हवेच्या प्रेशरनं जे आपण वायर ब्रशनं धूळ काढलेली आहे आणि जी वायर ब्रशनं निघत नाही ती आपण अशा पद्धतीनं हवेचा मारा करून आपण सरफेस क्लीन करून घ्यायचे आहे. या ठिकाणी लाईव्ह डेमो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय. हवेच्या प्रेशरनं जे धूळ बारीक सारीक जे निघत नाही वायर ब्रशनं ते क्लीन करून घ्यायचे आहे अशा प्रकारे.
भरपूर होडं असं काय भरपूर होडो होय. त्याच्यात उभे राहून त्याच्यात हवा मारून घेतली म्हणजे नंतर पळी एकदा भरला का हवा खूप बाहेर. आता हा
नाही, तेवढंच.
वर वरती वरती हवा काय एवढं छोटं छोटं असतं ना काय नुसतं हवा मारून बरं नंतर काय पायड्या थोडे होते.
आता ही जी सरफेस दिसते तुम्हाला, ही सरफेस आपण क्लीन केल्यानंतरची सरफेस आहे आणि मी तुम्हाला दाखवतोय हे इंटिरियर सरफेस आहे. या ठिकाणी हॉलमधलाच भाग आहे हा, किचन आणि हॉल एकत्रित आहे. पॉलिश करण्यापूर्वीचा क्लीन केलेला तुम्हाला सरफेस दिसतोय या ठिकाणी. आता आपण याच्यावरतीच कशा प्रकारे पॉलिश करायचा आहे याचा लाईव्ह डेमो या ठिकाणी पाहणार आहोत आपण. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण या ठिकाणी एशियन पेंटचं पी you wood polish आपण वापरणार आहे लक्झरी, आणि त्याचबरोबर पी यू हार्डनर यात आपण कशा पद्धतीनं मिक्सिंग करायचं आहे त्याचा सुद्धा आपण आता लाईव्ह डेमो पाहणार आहोत.
किती आणल्यानी किती आणल्यानी आठ दहा आणल्यानी का आठ आणल्यानी?
या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की हे जे काम करणारे मिस्त्री आहेत ते हार्डनर ओपन करतायत, त्याचबरोबर जो पॉलिश आहे ते ओपन करून स्प्रेच्या मशीनमध्ये कशा प्रकारे भरून घेतायत त्याचा लाईव्ह डेमो तुम्हाला आता या ठिकाणी बघायला मिळतो.
पूर्ण पाण्यासारखी असतात.
एकदम वॉटर सारखं आहे ना ते.
हा पूर्ण पाण्यासारखं असतं. हार्डनर घातला की त्याचा कलर बदलणार.
तर हँड स्प्रे आहे, कॉम्प्रेसरच्या मदतीनं पॉलिश केलेलंच कधीही चांगलं.
वच्चाल काय हो? हा जरा वच्चाल
ब्रशच्या सहाय्यानं पेक्षा एक फिनिशिंग चांगल्या पद्धतीनं ब्रशनं जर तुम्ही पॉलिश केलं तर त्याचा लेअर कमी जास्त बसतो आणि त्याचे पापुद्रे निघतात, नंतर जास्त काळ टिकत नाही.
होतं नाही होता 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 होता
आणि स्प्रेच्या सहाय्याने युनिफॉर्म बसतं, एकसारखं पॉलिश बसतं स्टोनवरती, त्यामुळं स्प्रेचा वापर करा.
पाऊण वाटले होता जरासं म्हणजे ते आता राहिले त्याच्यात होता की पूर्ण होणार नाही त्याच्यात कडक होता कडक होता गरम होता आणि
तर या ठिकाणी चांगल्या प्रकारे ते स्टीअर करून घ्यायचं आहे. हार्डनर आणि पी व्ही पॉलिश एकत्रितपणे मिक्स केलेला आहे आणि आता पहिला कोट या ठिकाणी मिस्त्री देणार आहे.
झाकण.
पहिला कोट दिल्यानंतर तो थोडासा सुकल्यानंतर सेकंड कोट द्यायचा आहे. सेकंड कोट सुकल्यानंतर तिसरा कोट द्यायचा आहे, तरच चांगल्या प्रकारे पॉलिश त्याला चकाकी जी आपल्याला हवी आहे ती चकाकी मिळणार आहे. त्या कोटमध्ये चकाकी जास्त येत नाही मित्रांनो, मिनिमम तीन कोट. या ठिकाणी फर्स्ट कोट आता अप्लाय करायला लागलेले आहेत मिस्त्री. चांगल्या प्रकारे या ठिकाणी स्वच्छ केलेली जी सरफेस आहे त्याच्यावरती फर्स्ट कोट त्या स्प्रेच्या सहाय्यानं पॉलिश मारलं जात आहे. पॉलिश मारण्यापूर्वी जो भाग फरशी वगैरे टाईल वर्क आहे ते झाकून ठेवा, कारण स्प्रेचा जर त्याच्यावरती मारा बसला तर ते क्लीन करायला थोडंसं अवघड जातं, कठीण जातं. तर अशा प्रकारे फर्स्ट कोट मारला जातोय.
बाकीचे पॉलिश वर्षाच्या वर्षी करायला लागतं. वर्निश वगैरे मारला ना तर वर्षाच्या वर्ष करावं लागतं, दरवर्षी करावं लागतं.
फर्स्ट कोट सफिशियंट ड्राय झाल्यानंतर सेकंड कोट द्यायचा आहे आणि सेकंड कोट ड्राय झाल्यानंतर थर्ड कोट. अशा प्रकारे जर तीन कोट तुम्ही चांगल्या प्रकारे हे केला तर साधारणतः एका लिटरला अशा पद्धतीचा जो हार्डनर आहे तो एका डब्यासाठी एक हार्डनर लागतो. साधारणतः एका ब्रशला तीन लिटर आपल्याला हार्डनर, तीन लिटरची ती बॉटल आहे आणि तीन लिटर आपल्याला पी यू पॉलिश लागतं. साधारणतः तीनशे ते चारशे रुपये लिटर अशा पद्धतीनं हा पी यू पॉलिश आहे या वर्षीचा.
ती पट्टी राहिली.
अशा पद्धतीनं चांगल्या प्रकारे फर्स्ट कोट द्यायचं काम सुरू आहे. पॉलिश हे पॉलिश करत असताना मास्कचा वापर करणं जरुरीचं आहे. केमिकलचा फवारा जास्त प्रमाणात होतो, थोडंसं श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. अशा प्रकारे पहिला थर दिल्यानंतर मग सेकंड थर द्यायचा आहे. तर सेकंड थरासाठी सुद्धा परत त्या ठिकाणी फिल करून घ्यायचं आहे पी व्ही पॉलिश आणि हार्डनर. सेकंड कोटसाठी फिल फिल करतायत मिस्त्री. असे चांगल्या प्रकारे हे करा, चांगले स्टिअर करून कोट द्यायचा आहे.
ते चांगल्या प्रकारे हा सेकंड कोट द्यायला सुरू आहे. फर्स्ट कोट नंतर सेकंड कोट थोडा ड्राय झाल्यानंतर अशा पद्धतीनं सेकंड कोट चकाकी वाढते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका आणि शेवटपर्यंत हे बघा मित्रांनो प्रोसेस.
कागद एकदम पातळ व्हावा. फक्त पातळ कागद उपयोग नाही.
तर फर्स्ट कोट नंतरचा हा फोटो आहे मित्रांनो. फर्स्ट नंतर सेकंड कोटचा हा नंतर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. Thank you for watching this video. धन्यवाद. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा. Thank you for watching this video. धन्यवाद.